नमस्कार, या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यपालांच्या अभिभाषणानं विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून मुंबईत प्रारंभ. सर्वांचा सहभाग सर्वांचा विकास हा मूलमंत्र प्रत्यक्षात आणण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध, राज्यपाल चे. विद्यासागर राव यांची विधिमंडळात ग्वाही. या अधिवेशनात शेतकरी तसंच ग्रामीण आणि शहरी भागातल्या विविध प्रश्नांना न्याय देण्याचा सरकारचा मानस, मुख्यमंत्री. कायदा सुव्यवस्था आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून आक्रमक पवित्रा घेण्याचा विरोधकांचा इरादा. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. अमेरिकेतल्या भारतीयांविरुद्ध वंशविद्वेषातून झालेल्या हल्ल्याविषयी परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी व्यक्त केलं तीव्र दुःख. सांगली जिल्ह्यात धक्कादायक घटना, खासगी रुग्णालयात 19 मृत भ्रूणांचे अवशेष सापडले. संबंधित डॉ. खिद्रापुरेला शोधण्यासाठी पोलिसांची 5 पथकं विविध ठिकाणी रवाना. आणि ठाण्याच्या महापौरपदी शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे यांची बिनविरोध निवड. आता सविस्तर वृत्त. सर्वांचा सहभाग सर्वांचा विकास हा मूलमंत्र प्रत्यक्षात आणण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी वचनबद्ध असल्याची ग्वाही राज्यपाल चे. विद्यासागर राव यांनी दिली. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आज सकाळी 11 वाजता प्रारंभ झाला. राष्ट्रगीतानंतर विधिमंडळाला उद्देशून अभिभाषण करताना राज्यपाल बोलत होते. विविध कृषी प्रकल्पांद्वारे शेतकी उत्पन्न दुप्पट करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून जलसंधारण क्षमता वाढवण्यावरही सरकार भर देत आहे, असं ते म्हणाले. पारंपरिक जलवितरणाला सूक्ष्म सिंचनाची जोड देऊन येत्या 3 वर्षात 1.5 लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, असं ते म्हणाले. हे अर्थसंकल्पीय अधिवेशन 7 एप्रिलपर्यंत चालणार असून 18 मार्चला वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करतील. राज्यात होणाऱ्या विचारवंतांच्या हत्या, त्यांच्या तपासात होणारी दिरंगाई, विमुद्रीकरणानंतर शेतमालाचे पडलेले भाव अशा मुद्द्यांवरून विरोधी पक्ष सरकारला घेरण्याची शक्यता आहे. मुंबईसह 10 महानगरपालिका आणि 26 जिल्हा परिषद निवडणुकांनंतर हे अधिवेशन होत आहे. या निवडणुकांदरम्यान शिवसेना भाजपा यांच्यात आलेला कटुतेचे पडसादही अधिवेशनात उमटण्याची शक्यता आहे. या अधिवेशनात 2 प्रलंबित विधेयकं तसंच 6 अध्यादेश मांडण्यात येतील. पुरवणी मागण्यांवर 14 मार्चला चर्चा होणार आहे. यंदा प्रथमच काही शनिवारी सभागृहाचं कामकाज चालणार आहे.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकरी तसंच ग्रामीण आणि शहरी भागातल्या विविध प्रश्नांना सकारात्मक न्याय देण्याचा सरकारचा मानस असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित चहापानानंतर पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्य सरकार कर्जमाफीच्या बाजूने असून ही कर्जमाफी कधी आणि कशी द्यावी याचा निर्णय उचित वेळी घेऊ असंही मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांच्या हितासाठी दीर्घकालीन योजना आखणं आवश्यक असून गुंतवणुकीच्या माध्यमातून कृषी क्षेत्राचा शाश्वत विकास करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचंही त्यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या संदर्भात नुकतीच आपण 894 कोटी रुपयाची नुकसान भरपाई दिली आहे, ज्याच्यामध्ये रबीची नुकसान भरपाई आहे, खरीपाची आहे. त्यापूर्वी आपण खरीपाची 4205 कोटीची देखील दिली होती, नुकसान भरपाई दिली होती. मोठ्या प्रमाणात पीक विम्याची जी योजना आपण केली होती त्या योजनेचा लाभ देखील आता शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण देतो आहोत.
शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढून उत्पादकता वाढली पाहिजे हा येणाऱ्या काळात सरकारचा प्रयत्न राहील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यंदा राज्यात तुरीचं विक्रमी उत्पादन झालं असून आतापर्यंत खरेदी केंद्रात 17 लाख क्विंटल तूर 5050 रुपये या हमीभावानं खरेदी करण्यात आली आहे. तुरीसाठी बारदानं कमी पडत असल्यानं 16 लाख बारदानं खरेदी करण्यात येत असून मोठ्या प्रमाणावर झालेल्या खरेदीमुळे खासगी गोदामं भाड्यानं घेऊन साठवणूक करण्यात येत आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. विरोधी पक्षनेत्यांकडे मांडण्यासाठी दुर्दैवानं कुठलेच नवे मुद्दे नसल्याची टीका त्यांनी केली. निवडणुकीत जनतेनं सत्तारूढ पक्षांवर विश्वास दाखवला असल्यानं विरोधी पक्ष निराश झाला आहे. मात्र त्यांना सोबत घेऊन समन्वयानं महाराष्ट्राचा विकास करण्याचा सरकारचा निश्चितच प्रयत्न राहील असं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांना कर्जमाफी, राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती अशा मुद्द्यांवरून विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारला कोंडीत पकडणार असल्याचं विरोधी पक्षांच्या पत्रपरिषदेत स्पष्ट करण्यात आलं. जनतेच्या प्रश्नांबाबत सरकार गंभीर नसल्याचा आरोप करत अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर बहिष्कार घालत असल्याचा निर्णयही विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मुंबईत जाहीर केलं. या अधिवेशनात सरकारचा अपारदर्शक कारभार मांडणार असल्याचं विखे पाटील यांनी सांगितलं. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था देशोधडीला लागली आहे असा आरोपही त्यांनी केला. गेल्या काही दिवसात राजकीय हत्यांच्या घटनात वाढ झाली आहे. या अधिवेशनात नरेंद्र दाभोलकर तसंच कॉम्रेड पानसरे या हत्यांच्या मुद्द्यांवरून सरकारला धारेवर धरणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. उत्तर प्रदेशात जर शेतकऱ्यांना कर्जमाफी करत असाल तर महाराष्ट्रातही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं असं ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपा आणि शिवसेनेचा खरा चेहरा समोर आल्याची टीका विखे पाटील यांनी केली.
तर मुंबईच्या जनतेनं त्यांना जो कौल दिलेला आहे, 2 नंबरचा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष निवडून गेला आहे. याचाच अर्थ लोकांनी या पारदर्शक कारभारासाठी त्यांना त्या ठिकाणी विरोध करण्याची एक जबाबदारी प्रत्यक्षपणे जनतेने त्यांच्यावर दिली होती. खरं म्हणजे जबाबदारी त्यांनी स्वीकारायला हवी होती, पण ज्या निवडणुकीमध्ये तुम्ही ज्यांना माफिया म्हटलं, त्यांची अवकात काढली, त्यांच्याशी लढाई लढण्याऐवजी तुम्ही त्यांच्याशी मांडवली करताय. म्हणजे मांडवली करणं म्हणजे तुम्ही या निवडणुकीत पळ काढलाय असं म्हणायला हरकत नाही.
विरोधी पक्ष सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव आणणार नाही, कारण सरकारनं आता सभागृहात विश्वास सिद्ध करण्याची वेळ आली आहे, असा टोला धनंजय मुंडे यांनी लगावला.
या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधी पक्ष म्हणून आमची पहिली मागणी सरकारकडे असेल. गेली 3 वर्ष झालं आम्ही सुद्धा मागच्या 6 अधिवेशनामध्ये राज्याच्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी ही मागणी करतोय. आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे ही भूमिका विरोधी पक्षाची या ठिकाणी राहणार आहे.
उत्तर प्रदेशात प्रचाराच्या आजच्या शेवटच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी रोहानिया इथं प्रचारसभा घेणार आहेत. त्यापूर्वी माजी पंतप्रधान दिवंगत लाल बहादूर शास्त्री यांना ते आदरांजली वाहणार आहेत. गढवाघाट आश्रमालाही पंतप्रधानांनी आज सकाळी भेट दिली. उत्तर प्रदेशातल्या समाजवादी पार्टीच्या सरकारचं उद्दिष्ट मोजक्या लोकांचा सहभाग, मोजक्या लोकांचाच विकास असं मर्यादित स्वरूपाचं असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. वाराणसीमध्ये काल रोड शो नंतर घेतलेल्या सभेत जनतेशी संवाद साधताना पंतप्रधानांनी सर्वांचा सहभाग, सर्वांचाच विकास हा भाजपाचा मूलमंत्र असल्याचा पुनरुच्चार केला. सपा, बसपा, काँग्रेस यांनी निर्माण केलेली राजकीय संस्कृती संकुचित स्वरूपाची आहे, असंही ते म्हणाले. लोकशाहीमध्ये विकास प्रक्रियेत सर्वांचा सहभाग असणं हे सर्वांना समान विकास होण्याइतकंच महत्त्वाचं असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल वाराणसीतल्या बुद्धिजीवी लोकांशीही संवाद साधला. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. उत्तर प्रदेशमध्ये सातव्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचार आज संध्याकाळी समाप्त होत असून बुधवारी या टप्प्याचं मतदान होणार आहे. या टप्प्यात उत्तर प्रदेशच्या 7 जिल्ह्यातल्या 40 जागांसाठी निवडणूक होणार आहे. यामध्ये 51 महिलांसह 535 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मणिपूरमध्ये दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यात 10 जिल्ह्यांच्या 22 जागांसाठी येत्या बुधवारी मतदान होत असून यासाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. दरम्यान मतदानोत्तर सर्वेक्षण प्रसारणावरची बंदी निवडणूक आयोगानं आणखी एक दिवसानं वाढवून 9 मार्चपर्यंत केली आहे.
युद्धविमानं वाहून नेणारी INS विराट युद्धनौका आज डिकमिशन करण्यात येत आहे. INS विराट ही आतापर्यंतची सर्वाधिक काळ कार्यरत असणारी युद्धनौका असून तिनं ब्रिटिश काळात 27 वर्ष तर स्वातंत्र्योत्तर काळात 30 वर्ष देशाला सेवा दिली आहे. श्रीलंकेत शांतता प्रस्थापित करण्यासाठी 1989मध्ये आणि 2001 मधल्या संसदेवरच्या दहशतवादी हल्ल्यानंतर ऑपरेशन पराक्रममध्येही INS विराटनं मोलाची कामगिरी बजावली होती. या युद्धनौकेला निरोप देण्यासाठी आज मुंबईत एका शानदार समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. अमेरिकेतल्या भारतीयांविरुद्ध वंशविद्वेषातून नजीकच्या काळात झालेल्या संशयास्पद हल्ल्यांविषयी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. दीप राय यांच्यावरच्या हल्ल्यासंदर्भात त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधल्याचं त्यांनी ट्विटर संदेशाद्वारे सांगितलं आहे. भारताचे अमेरिकेतले राजदूत नवतेज सरना यांनीही हर्निश पटेल आणि दीप राय यांच्यावरच्या हल्ल्यांच्या घटनांबद्दल अमेरिकेकडे निषेध नोंदवला आहे. भारतीय समुदायाच्या सुरक्षिततेवर भर देत अशा घटना ताबडतोब थांबल्या पाहिजेत असं सरना यांनी म्हटलं आहे. या घटनांचा तपास करण्यासाठी सर्व संस्थांबरोबर समन्वयानं काम सुरू असून लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी अमेरिका प्रयत्नशील असल्याचं अमेरिकेच्या परराष्ट्र खात्यानं म्हटलं आहे. गेल्या काही दिवसात अमेरिकास्थित भारतीयांवर वंशविद्वेषातून होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ झाली आहे. दीप राय यांच्यावरचा गोळीबार ही अशी तिसरी घटना आहे. जम्मू काश्मीरमध्ये त्राल इथं दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत शहीद झालेले जम्मू काश्मीर पोलीस दलाचे कॉन्स्टेबल मनसूर अहमद यांना काल श्रद्धांजली वाहण्यात आली. या कारवाईत लष्कराचा एक जवानही जखमी झाला. पुलवामा जिल्ह्यात ताल क्षेत्रात झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार झाले. हे दोघेही हिजबुल मुजाहिदीन आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांचे सदस्य असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गेल्या 3 वर्षांपासून विविध दहशतवादी कारवायांमध्ये या दोघांचा हात होता असंही पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ गावात अवैध गर्भलिंग निदान चाचणी आणि गर्भपात होत असल्याच्या संशयावरून पोलिसांनी डॉ. बाबासाहेब खिद्रापुरे यांच्याविरुद्ध कारवाई केली. या कारवाईत डॉ. खिद्रापुरे यांच्या रुग्णालयाच्या परिसरात जमिनीत पुरलेल्या 19 पिशव्यांमध्ये मृत भ्रूणांचे अवशेष आढळले आहेत. या प्रकरणी खिद्रापुरे यांना शोधण्यासाठी पोलिसांची पथकं कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी पाठवण्यात आली आहेत. तसंच खिद्रापुरे यांच्या रुग्णालयावर छापा घालण्यात आला असून या संदर्भात आरोग्य विभागाचं पथक चौकशी करत आहे. रुग्णालयात बेकायदेशीर शल्यागार असून तळघरात गर्भपात केले जात असल्याचं तपासात समोर आलं आहे.
3 दिवसांपूर्वी स्वाती प्रवीण जमदाडे या महिलेचा गर्भपातादरम्यान मृत्यू झाला. 2 मुलींनंतर तिसरी मुलगीच होणार असल्यानं प्रवीण जमदाडेनं आपली पत्नी स्वातीला गर्भपात करण्यासाठी म्हैसाळ इथं नेलं होतं. स्वाती जमदाडेच्या मृत्यूनंतर या प्रकरणाचा तपास करताना म्हैसाळ इथली जमीन जेसीबीच्या सहाय्यानं खोदली असता पोलिसांना जमिनीत पुरलेल्या 19 पिशव्या हाती लागल्या. या तपासात डॉ खिद्रापुरेच्या दवाखान्यात गर्भपात होत असल्याचं निष्पन्न झालं आहे. या दवाखान्यातून भूल रजिस्टर, बिल रजिस्टर, शस्त्रक्रिया तसंच गर्भपातासाठी वापरलं जाणारं साहित्य जप्त करण्यात आल्याचं पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी सांगितलं.
सुद्धा दिसून आलेलं आहे की गर्भपातासाठी संमती दर्शवणारे रजिस्टर्स आणि वेगवेगळ्या लांब लांबच्या गावातले पेशंट त्या ठिकाणी आलेले होते. त्यावरून तिथं बऱ्याच दिवसापासून अशा प्रकारचं गर्भपात होत होता असंही स्पष्ट झालेलं आहे.
मिरज ग्रामीण पोलिसांनी प्रवीण जमदाडे यांना अटक केली असून डॉ खिद्रापुरे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सांगलीमधला हा प्रकार गंभीर असून महाराष्ट्रात गर्भपात करून डॉक्टर कसाईच्या वेशात असल्याची प्रतिक्रिया शिवसेना प्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केली आहे. विधानभवनात हा मुद्दा आम्ही उचलणार असून या प्रकरणी अधिक तपासासाठी एसआयटीची मागणी करणार असल्याचंही गोऱ्हे यांनी सांगितलं. वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली नागपुरातल्या विभागीय आयुक्त कार्यालयात काल राज्यस्तरीय जिल्हा वार्षिक योजना बैठक झाली. यावेळी वर्धा आणि अमरावती जिल्ह्यासाठी अतिरिक्त निधीची मागणी करण्यात आली. 2017-18 वर्षासाठी वर्धा जिल्ह्यासाठी 170 कोटी 52 लाख 84 हजार रुपयांची तर अमरावती जिल्ह्यासाठी 423 कोटी 59 लाख 56 हजार रुपयांची अतिरिक्त मागणी सादर करण्यात आली. या मागणीबाबत सकारात्मक विचार करून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन मुनगंटीवार यांनी दिलं. दोन्ही जिल्ह्यांमध्ये जलयुक्त शिवार, वन आणि वन्यजीव, पशुवैद्यकीय दवाखाने, सिंचन सुविधा, गावांमध्ये पूर संरक्षण भिंत, प्राथमिक आरोग्य केंद्र, शौचालय बांधकाम अशा विविध कामांसाठी हा अतिरिक्त निधी मागवण्यात आला आहे. ठाण्याच्या महापौरपदाच्या शर्यतीतून भाजपा राष्ट्रवादीनं माघार घेतल्यामुळे शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे यांची आज बिनविरोध निवड झाली. तर उपमहापौरपदी शिवसेनेचे रमाकांत मढवी निवडून आले आहेत. काँग्रेसच्या विक्रांत चव्हाण यांनी माघार घेतल्यानं मढवी यांचीही बिनविरोध निवड झाली. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग, पेण, वडखळ, पनवेल, कर्जत या भागात भाताच्या पिकातून पुरेसं उत्पन्न मिळत नसल्यानं तिथल्या शेतकऱ्यांनी तिथलं खास वैशिष्ट्य असलेल्या पांढऱ्या कांद्याचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली आहे. अतिशय चविष्ट, औषधी आणि बहुपयोगी असणाऱ्या या कांद्याला ग्राहकांकडून मोठी मागणी असते. एका माळेत लहान मोठ्या आकाराचे 30 ते 35 कांदे असून त्यांचं वजन सुमारे 3 ते 3.5 किलो असतं. एका माळ्याला 100 ते 150 रुपये भाव मिळत असून एकरी 1 ते 1.5 लाखांचा निव्वळ नफा शेतकऱ्यांना मिळत आहे. कांद्यामध्ये अ, ब, क जीवनसत्व असतात, त्यामुळे रोजच्या जेवणात कांद्याचं महत्त्व मोठं आहे. तसंच खोकला, ताप, हृदयरोग, क्षयरोग, मूळव्याध अशा रोगांवरही हा कांदा गुणकारी आहे.
कांद्याचं पीक घेण्यासाठी साधारण कमीत कमी 4 महिने लागतात, कारण रोपं बनवण्यासाठी 1 महिन्याचा कालावधी जातो. लागवड केल्यानंतर 3 महिन्याचा याच्यात महिन्यामध्ये पूर्ण कांदा तयार होतो. कांदा तयार झाल्यानंतर ते बाहेर काढून ते सुकवावे लागतात. साधारण आता माझा अंदाज आहे की साधारण 1000 ते 1500 माल बनले पाहिजेत. हा सफेद कांद्याचा म्हणजे लहान मुलांसाठी जो कफ वगैरे होतो, सर्दी कफ जे जे ज्याला त्रास असतात त्यांना जर रात्रीचा कांदा कापून त्याच्यात गूळ आणि हळद टाकले आणि सकाळी जर दिलं खायला तर चांगल्या प्रकारे आजार बरा होतो आणि कफ वगैरे सर्व शरीरातला निघून जातो. तो नेहमीच्या आहारात जर असलं तर आपण बऱ्याच रोगाला आपल्या दूर ठेवू शकतो.
भाषा हे संवाद साधण्याचं प्रभावशाली माध्यम असल्यानं संस्कृतसारख्या भारतीय भाषांचं संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य असल्याचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. नागपूरमधल्या रामटेक इथल्या कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या 7व्या दीक्षांत समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. भारतीय भाषांचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी या भाषांच्या विकासाला केंद्र सरकार प्राधान्य देत असल्याचंही त्यांनी सांगितलं. संस्कृत भाषा केवळ प्राचीन वाङ्मयापुरती मर्यादित न राहता या संदर्भात नव्यानं अभ्यासक्रम सुरू करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. मनुष्यबळ विकास मंत्रालयानं राष्ट्रीय शैक्षणिक ठेवा अर्थात नॅशनल अकॅडमिक डिपॉझिटरी हा उपक्रम हाती घेतला असल्याचं ते म्हणाले. या उपक्रमात विद्यापीठांच्या पदव्या डिजिटाईज स्वरूपात साठवून ठेवण्यात येतील. या उपक्रमामुळे बनावट पदवी प्रमाणपत्रांसारख्या गैरप्रकारांना आळा बसेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षणाचा उपयोग राष्ट्राच्या भल्यासाठी करावा असं कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या कुलगुरू डॉ. उमा वैद्य यांनी सांगितलं. यावेळी जावडेकर यांच्या हस्ते विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलं. समाजाच्या तळागाळातल्या लोकांच्या अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांचं समाधान हे खऱ्या अर्थानं धर्माचं उद्धरण होय अशी आदरणीय गोळवलकर गुरुजींची भूमिका होती असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या महाराष्ट्र प्रांतातल्या जनकल्याण समितीच्या वतीनं देण्यात येणाऱ्या श्री गुरुजी पुरस्कार प्रदान सोहळ्यात ते बोलत होते. हिंदुत्व ही जीवन पद्धती असल्याचं गुरुजींचं मत आता 40 वर्षांनी सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा अधोरेखित केलं आहे असंही ते म्हणाले. डोंबिवलीमध्ये काल झालेल्या या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉ. अनिल काकोडकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. योगशास्त्रातल्या संशोधनाबद्दल पद्मश्री डॉ. HR Nagendra यांना तर धर्मसंस्कृती क्षेत्रातल्या योगदानाबद्दल श्री चैतन्य महाराज देगलूरकर यांना या समारंभात श्री गुरुजी पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
आपलं पारंपरिक ज्ञान, त्याला आधुनिक विज्ञानाची जोड आणि नवनवीन प्रयोग यातून भारतामध्ये कृषी क्षेत्रात क्रांती होणार असा विश्वास ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ आणि नालंदा विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. विजय भटकर यांनी व्यक्त केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओरोस इथं आयोजित सिंधू ॲग्रोफेस्ट 2017चा नुकताच समारोप झाला. त्यावेळी भटकर यांना सिंधुदुर्ग जिल्हा कृषी प्रतिष्ठानच्या वतीनं भारत कृषीरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. संगणक, मोबाईल आणि इंटरनेटच्या सहकार्यानं एक समृद्ध शेतकरी घडवण्यासाठी अशा कृषी महोत्सवाची गरज असल्याचं ते म्हणाले. या 5 दिवसीय महोत्सवात शेतीविषयक तसंच पशुपालन, शेती अवजारं यांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. कृषी क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांसाठी समृद्ध किसान, कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर, डिजिटल आर्थिक क्षेत्रात शेतकऱ्याचा विकास अशा विविध विषयांवर चर्चासत्रही आयोजित करण्यात आले होते. पदवीपर्यंत मराठी भाषेची सक्ती करणं गरजेचं आहे असं प्रतिपादन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ. अक्षयकुमार काळे यांनी केलं. ते नंदुरबारमध्ये 7व्या जिल्हा साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. नजीकच्या काळात मराठी शाळांना वाईट दिवस आल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. मराठी भाषा ही अनेक भाषांनी तयार झाली असल्यानं हिंदी भाषा तिच्यापासून तोडून तिचं कल्याण करता येणार नाही असं परखड मतही काळे यांनी व्यक्त केलं. नंदुरबारचे जिल्हाधिकारी मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या हस्ते ग्रंथदिंडीची सुरुवात झाली. तर संत आपश्री गुलाम महाराज साहित्य नगरीचं उद्घाटन खासदार डॉ. हिना गावित यांनी केलं. साहित्य नगरीत ठेवलेल्या ग्रंथ प्रदर्शन आणि विक्रीला वाचकांचा चांगला प्रतिसाद लाभला. मुंबईजवळ असूनही मुंबईकर महाविद्यालयांच्या गर्दीत स्वतःचं वेगळं वैशिष्ट्य जपणारं कॉलेज म्हणजे विरारचं उत्कर्ष कनिष्ठ महाविद्यालय अर्थात विवा कॉलेज. 12वीच्या परीक्षेसाठी सर्वाधिक विद्यार्थ्यांना सामावून घेण्याचा विक्रम या महाविद्यालयानं नुकताच केला आणि त्याची नोंद गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे.
मुंबई आणि पालघर डहाणू जिल्ह्यांना मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे या ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण उपलब्ध होऊन त्यांचा सर्वांगीण विकास करणं हे विवा संस्थेच्या उत्कर्ष कनिष्ठ महाविद्यालयाचं उद्दिष्ट आणि वैशिष्ट्यही.
जास्तीत जास्त विद्यार्थी चांगल्या प्रकारे परीक्षेला ॲपियर होऊन व्यवस्थितरित्या चांगल्या वातावरणामध्ये त्यांची परीक्षा व्यवस्थितरित्या होणं अत्यंत गरजेचं होतं. तेही लक्षात घेऊन आजूबाजूचे जे काही विद्यार्थी आहे कॉलेजेसचे ते सगळे विद्यार्थी आमच्या सेंटरवर ॲपियर होतात.
यावर्षी इंग्रजी विषयाच्या पेपरसाठी सर्वाधिक म्हणजे 6426 विद्यार्थी या महाविद्यालयाच्या नवीन इमारतीच्या परीक्षा केंद्रावर उपस्थित होते. तसंच या शैक्षणिक वर्षात सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असलेल्या 12वीच्या 46 तुकड्या असलेलं कनिष्ठ महाविद्यालय या विश्वविक्रमाचीही नोंद झाली.
संस्थेचे विश्वस्त, प्राचार्य, शिक्षक आणि समस्त कर्मचारी वर्गाचं शिस्तबद्ध नियोजन आणि व्यवस्थापन यांचा या यशात महत्त्वाचा वाटा आहे.
सारं श्रेय अर्थातच इथे असलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जातं. ज्या काही पायाभूत सोयीसुविधा आहेत त्याला पहिल्यांदा जातं.
या यशाबद्दल विवा संस्थेचं सर्वत्र कौतुक होत आहे.
बंगळुरू इथं भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याचा आज तिसरा दिवस. काल 48 धावांनी आघाडीवर असणाऱ्या ऑस्ट्रेलियानं 6 गडी बाद 237 वरून आज खेळ सुरू केला. पहिल्या डावासाठी एकूण 276 धावा करून ऑस्ट्रेलियाचा संघ तंबूत परतला. भारतातर्फे जाडेजानं 6 तर अश्विननं 2 फलंदाजांचे बळी घेतले. पहिल्या डावाची 189 इतकी धावसंख्या घेऊन भारतानं सावधपणे दुसऱ्या डावाला सुरुवात केली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दुसऱ्या डावात भारताच्या 38 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यपालांच्या अभिभाषणानं विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून मुंबईत प्रारंभ. सर्वांचा सहभाग सर्वांचा विकास हा मूलमंत्र प्रत्यक्षात आणण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध, राज्यपाल चे. विद्यासागर राव यांची विधिमंडळात ग्वाही. या अधिवेशनात शेतकरी तसंच ग्रामीण आणि शहरी भागातल्या विविध प्रश्नांना न्याय देण्याचा सरकारचा मानस, मुख्यमंत्री. कायदा सुव्यवस्था आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून आक्रमक पवित्रा घेण्याचा विरोधकांचा इरादा. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. अमेरिकेतल्या भारतीयांविरुद्ध वंशविद्वेषातून झालेल्या हल्ल्याविषयी परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी व्यक्त केलं तीव्र दुःख. सांगली जिल्ह्यात धक्कादायक घटना, खासगी रुग्णालयात 19 मृत भ्रूणांचे अवशेष सापडले. संबंधित डॉ. खिद्रापुरेला शोधण्यासाठी पोलिसांची 5 पथकं विविध ठिकाणी रवाना. आणि ठाण्याच्या महापौरपदी शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे यांची बिनविरोध निवड, भाजपा राष्ट्रवादीनं घेतली माघार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.